Markandeya महामुनीच्या रथोत्सवानिमित्त विनापरवाना आणि धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या मजकुराचा बॅनर लावल्याप्रकरणी जेल रोड पोलिसांनी प्रिंटरसह तिघांविरुद्ध बुधवारी पहाटे गुन्हा दाखल केलाय. श्री जीएफएक्सचे प्रोपायटर शुभम कडदास, राहणार विजयनगर, कुंभारी रोड, Solapur, अंबादास गोरंटला, राहणार Solapur आणि कॉन्ट्रॅक्टर जावेद मंडपचे मालक अशी आरोपितांची नावे आहेत. त्यांनी 19 ऑगस्ट रोजी दत्तनगरातील दाजी गणपती मंदिरासमोर विनापरवाना रस्त्यालगत अंदाजे 10 बाय 20 लांबी रुंदीचे डिजिटल बॅनर लावून जो हिंदुत्वाचा वारसदार तोच शहर मध्याचा आमदार अशा प्रक्षोभक मजकुराचा बॅनर छापून विनापरवाना लावल्याचे आढळल्याने पोलीस शिपाई विशाल सूर्यकांत चव्हाण यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक माने, पोलीस निरीक्षक बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी घटनास्थळास भेट दिली आहे. या प्रकरणी बुधवारी पहाटे तिघांविरुद्ध मालमत्तेचे विद्रुपीकरण कायदा 1995चे कलम 3 सह BNS 223 3(5) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलीस उपनिरीक्षक मोरे हे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.